common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
तालुक्यातील वडगाव येथे 19 मे 2025 रोजी वीज पडून आदिवासी युवक सुखदेव दशरथ चव्हाण, वय 35, मूळगाव तलावडी याचा दुर्दैवी मृत्यू झाला व संचेती नगर येथील रखंदार करणाऱ्या कुटुंबातील तुषार पारध्या पावरा, वय 11, मूळगाव बिलगाव या बालकाचा 16 मे 2025 रोजी मृत्यू झाला. तालुक्यात वडगाव व संचेती नगर अशा दोन ठिकाणी वीज पडून मृत्यू झालेल्या आदिवासी कुटुंबियांना आर्थिक सहाय्य मिळावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील वडगाव येथे दिनांक 19 मे 2025 रोजी सुखदेव दशरथ चव्हाण, वय 35 यांच्यावर वीज पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे व 5 वर्षाचा त्यांचा बालक गंभीर जखमी झाला आहे. वडगाव तितरी फाट्याजवळील चिंचेच्या झाडाखाली हवेने पळत असलेले चिंच वेचताना ही दुर्दैवी घटना घडली. पीडित कुटुंबांसोबत आमची बिरसा फायटर संघटना आहे. पीडित कुटुंब हे शहादा तालुक्यातील तलावडी या गावातील आहे. कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हलाखीची व गरिबीची आहे. त्यामुळे ते वडगाव येथील शेतीकाम करून आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करतात. मयत पश्चात त्यांची पत्नी व तीन मुले असा परिवार आहे. शहादा येथील संचेतीनगर येथील रखंदार करणाऱ्या कुटुंबातील तुषार पारध्या पावरा, वय 11 या बालकावर दिनांक 16 मे 2025 रोजी वीज पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पीडित कुटुंबांसोबत आमची बिरसा फायटर संघटना आहे. पीडित कुटुंब हे धडगाव तालुक्यातील बिलगाव या गावातील आहे. कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हलाखीची व गरिबीची आहे. त्यामुळे ते रखंदारीचे काम करून आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करतात. म्हणून दोन्हीही घटनेचा पंचनामा करून पुढील कार्यवाही करून पीडित आदिवासी कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत प्रशासनाकडून देण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
शहादा तालुक्यातील वडगाव येथे दिनांक 19 मे 2025 रोजी सुखदेव चव्हाण, वय 35, मूळगाव तलावडी या आदिवासी युवकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर संचेती नगर येथील राखणदार करायला आलेल्या एका आदिवासी कुटुंबातील तुषार पावरा वय 11 या बालकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या शहादा तालुक्यामध्ये वीज पडून मृत्यू झालेल्या अशा दोन घटना घडल्या. या घटनेतील जे आदिवासी कुटुंब आहे हे गरीब व त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून ते मजुरी व शेतीकाम करून आपला उदरनिर्वाह करतात. म्हणून या कुटुंबांना तात्काळ आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे या दोन्ही कुटुंबातील आदिवासी कुटुंबांना तात्काळ घटनेचे पंचनामे करून आर्थिक सहाय्य करण्यात यावं, आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे, म्हणून अशा जे नैसर्गिक आपत्ती, वीज पडते अशा संकटांपासून सावध राहण्यासाठी आपल्या सर्व आदिवासी बांधवांनी व जनतेने खबरदारी घ्यावी असं आम्ही संघटनेतर्फे आवाहन करतो. जय बिरसा, जय आदिवासी.